नमस्कार, आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे पारंपरिक ग्रामीण पद्धतीची आणि झटपट अशी होणारी शेंगदाण्याची आमटी किंवा शेंगदाण्याचं खळगुट. शेंगदाण्याच्या आमटीसाठी आपल्याला लागणारं साहित्य म्हणजे साधारण इथे एक वाटी भाजलेल्या शेंगदाण्यांचा कूट घेतलेला आहे. याऐवजी आपण भाजलेले शेंगदाणे देखील घेऊ शकतो. यानंतर सुक्या खोबऱ्याचा किस, 2 हिरव्या मिरच्या, 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या, थोडीशी कोथिंबीर. हे सर्व साहित्य आपल्याला पाणी टाकून जाडसर वाटण करून घ्यायचं आहे. तर शेंगदाण्याच्या आमटीकरता आपल्याला यामध्ये जिरे तसेच मोहरी आणि कांदा टमाटा टाकून परतवून घ्यायचा आहे. आता यामध्ये लाल तिखट पावडर, त्यानंतर हळद, हे सर्व टाकून व्यवस्थित परतवून घेऊया. तसेच आपला घरगुती मसाला, हे सर्व मिसळून घेऊया. आता यामध्ये तयार शेंगदाण्याचे वाटण टाकून ते मिसळून घेऊया. आता यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी आणि चवीनुसार मीठ घालूया. तर अशी आपली ही शेंगदाण्याची आमटी खाण्यासाठी अगदी तयार आहे. पाणी आपण याला आपल्या आवश्यकतेनुसार कमी जास्त करू शकतो. आता याला एक उकळी आली की आपण गॅस बंद करायचा. तर आता आपण बघू शकता इथे आमटीला एक छानशी उकळी येते. ग्रामीण भाषेमध्ये याला शेंगदाण्याचं खळगूट किंवा शेंगदाण्याचं झिरकं असंही म्हणतात. महाराष्ट्राच्या मुख्यत्वे करून ग्रामीण भागामध्ये हा पदार्थ बनवला जातो. आपण देखील रोजची भाजी खाण्याचा कंटाळा असेल तर घरातल्या उपलब्ध अशा साहित्यामध्ये ही आमटी झटपट तयार होते. आपणही घरी अवश्य ही रेसिपी ट्राय करा आणि आवडल्यास आपल्या कमेंट्स कळवा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसह. धन्यवाद.